शिवनाम पाठ सदा प्रेमयुक्त, श्रीहरी करीत स्वात्महिता. विधी इंद्र चंद्र गंधर्व सुरवर, घ्याती उमावर स्वार्था लागे. ऋषी मुनी योगी साधन सिद्ध्यर्थ, गाती विश्वनाथ सर्व काळ. शिवदास म्हणे सर्वासी तो ध्येय, असे मृत्युंजय पहा सत्य. शिवनाम पाठ सदा प्रेमयुक्त. शिव भगवान शिव महादेव आशुतोष गौरी शंकर हरगौरी अनंत नामा नियुक्त असलेला शिवनाम पाठ सदा प्रेमयुक्त, श्रीहरी करीत स्वात्महिता. शिवनामाचा असा महिमा आहे की जो प्रेमानं जोडलेला जातो, पार्वतीनं शिवाशी ऐक्य करून शिवसंवाद, शिवहर संवाद, जो आत्महिताचा जीवकल्याणाचा भाव हरगौरी संवादामध्ये आहे. भगवान श्री विष्णू ध्यान अवस्थेमध्ये शिवनाम सतत निरंतर नित्य अनंत काळ जप, श्रीहरीचा जप शिवनाम आहे. इंद्र, चंद्र, गंधर्व, सुरवर हे देखील स्वहिताकारणे स्वतःचं पद हे भगवान शिवाच्या कृपेने प्राप्त होतं. असा अगाध शिवमय नामाचा महिमा आहे. शिवदास म्हणे सर्वासी तो ध्येय, असे मृत्युंजय पहा सत्य. ध्येय, ध्यान, धारणा ही शिवनामाशी ऐक्य होते आणि आत्मोन्नतीसाठी जीवाची कैवल्य मोक्षापर्यंतचा जो अनंत काळचा प्रवास वाचेला, वाणीला, मनाला आणि आत्म्याला जे सुख आहे ते शिवनामाचं आहे. आणि निरंतर नित्य नूतन शिवनाममय आयुष्य हे मृत्युंजयापर्यंत सत्य सनातन आहे. अक्षर ब्रह्मपरायणता प्राप्तीसाठी शिवनाम हे अमोघ अमोल रत्न आहे, जे अध्यात्म उंचीसाठी, जागृत कुंडलिनीसाठी शिवशक्तीचा हा अभ्यास. उपनिषद जे कार्थव शिर उभारून कर गरजत आहे. महद्भूत एक रुद्र भगवान, एर सर्व जाण अंश त्याचे. ऐसा सर्वोत्तम असे माझा शिव, एक वेळा नाव घेता तारी. शिवदास म्हणे मग जे सतत उच्चारिता त्या ते उणे काय. वेद, शास्त्र, वेदांत हे अक्षर ब्रह्मपरायण शिवनामाचा, प्रणव अक्षराचा, प्रणवतेची शिव, शिवतेची प्रणव, त्यावर चिंतन करतात. महद्भूत एक रुद्र भगवान, एर सर्व अंश जाण त्यांचे. महद्भूत आहे भगवान शिव रुद्र, त्यापासून इतर देवत्व आले, परंतु मुख्य कारण शिव आहे, महादेव आहे. ऐसा सर्वोत्तम असे माझा शिव, एक वेळा नाव घेतात. स्वांताय सुखाय भगवान शिव श्वासातील जप आहे. जो प्रणव आहे तो एक अक्षर ब्रह्म आहे, तो जीवाकारण आहे आणि आत्मसत्तेसाठी तो एक चैतन्य जागृत शिवशक्ती आहे.
हे सूक्ष्मातीत सूक्ष्म गुणमय योगातूनही ध्यान, ध्यानातलं लक्ष अलख अलक्ष हे भगवान शिव शक्तीशी ऐक्यरूप असतं आणि तो जो आनंद सोहळा शिवानंदी परमानंदी सौख्यदायक आहे, हा आत्मसुखाचा अंतरीचा देव महादेव शिव त्याच्या नामाने हा भवसागर तरला जातो, मोक्ष प्राप्ती होत. शिवदास म्हणे मग जे सतत उच्चारिता त्या ते उणे काय, साशंकता नाही. एकरूप होणं, एकात्मक शिवमय होणं याबद्दल संत शिवदासांना सुद्धा शंका नाही. त्यात उणं काय? अंतर्बाह्य शिवमय ज्याचं ध्यान झालं, त्याचा जप झाला आणि प्रणव उच्चारात निरंतर नित्य मन असलं तर उन्मन तुर्या अवस्थेपर्यंतचा जो अंतरीचा प्रवास आहे, एकोहम शिवोहम अवस्था तयार होते.